स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ यांची जन्मभूमी म्हणून प्रसिद्ध असलेला मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा. या बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर आजवर हा मतदारसंघ काँग्रेस आणि शिवसेनेच्याच ताब्यात राहिलेला आहे. कधी येथून शिवसेना निवडून येते तर कधी काँग्रेस, पण या दोन पक्षांशिवाय इथे इतर कुठलाही पक्ष निवडून आलेला नाही. पण यंदा मात्र चित्र थोडं वेगळं आहे, कारण यंदा शिंदे यांची शिवसेना विरुद्ध ठाकरे यांची शिवसेना असा सामना या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtrakatta. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बुलढाण्याचा मतदारसंघ अपेक्षेप्रमाणे महायुतीतील शिंदेच्या शिवसेनेला गेला व त्यांनी येथून विद्यमान आमदार संजय गायकवाड यांना तिकीट दिलं, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाला गेला. मात्र येथून काँग्रेसच्या जयश्री शेळके इच्छुक होत्या. परिणामी जयश्री शेळके यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला व त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून तिकीट देण्यात आले. त्यामुळे बुलढाणा मतदारसंघामध्ये शिंदेची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये लढत होणार आहे. येथील विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी संपूर्ण मतदारसंघात विविध पुतळे उभारले आहेत व शहर सुशोभीकरणाची कामे केली आहेत. पण फक्त सुशोभीकरणाची कामे करणे म्हणजे विकास नसतो, त्यासाठी मूलभूत सोयी सुविधा व इतर विकास कामे होणे देखील गरजेचे असते. मात्र संजय गायकवाड यांनी फक्त दिसणारा विकास केला, लोकांच्या उपयोगात येणारा नाही. तर दुसरीकडे संजय गायकवाड हे त्यांच्या बेताल वक्तव्यांमुळे नेहमीच चर्चेत असतात. देवेंद्र फडणवीस यांच्या तोंडात सगळे कोरोनाचे विषाणू सोडायला पाहिजेत, वारकऱ्यांनी मांसाहार करण्यास सुरुवात करायला पाहिजे यांसारखी अनेक बेताल वक्तव्ये आजवर संजय गायकवाड यांनी केली आहेत. त्यामुळे फक्त बुलढाण्यातीलच नाही तर सबंध महाराष्ट्रातील अनेक लोक संजय गायकवाड यांच्या विरोधात असल्याचे चित्र पाहायला मिळते, ज्याचा फटका त्यांना यंदाच्या निवडणुकीत होताना दिसतो. आणि या उपर म्हणून की काय तर गुंडगिरी करणे, लोकांना धमकावणे, शिवीगाळ करणे यांसारखे अनेक आरोप संजय गायकवाड यांच्यावर होत असतात. आता बोलायचं झालं जयश्री शेळके यांच्याबद्दल तर जयश्री शेळके माजी जिल्हा परिषद सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष होत्या. परिणामी या पूर्ण भागात जयश्री शेळके यांचा मोठा जनसंपर्क आहे. तर दिशा फेडरेशनच्या माध्यमातून त्यांनी अनेक महिलांची बचत गट उभारणीसाठी मदत करत व इतर महत्त्वाची कामे करून दिली आहेत. त्यामुळे महिला वर्गाची मोठी साथ जयश्री शेळके यांना मिळते. तसेच या सगळ्या सोबतच दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जयश्री शेळके यांचं वक्तृत्व कौशल्य एखाद्या बड्या नेत्यालाही लाजवेल असं वक्तृत्व जयश्री शेळके यांचा आहे. तसेच त्यांच्या अभ्यासपूर्ण भाषणांची चर्चाही अनेकदा राजकीय वर्तुळांमध्ये होत असते. बुलढाणा जिल्हा ओळखला जातो ते जिजाऊंसाठी, त्यामुळे ज्या मातीत स्वराज्य जननी जिजाऊंचा जन्म झाला त्या सुसंस्कृत बुलढाण्यासाठी त्याला साजेसा सुसंस्कृत चेहरा हवा म्हणून सध्या जयश्री शेळके यांचं नाव आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. तिथेच मागील काही काळात अनेकदा बेताल वक्तव्य केल्याने वारकरी संप्रदाय व भाजपचा काही गट तसेच सामान्य नागरिक हे संजय गायकवाड यांच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतं, ज्याचा फटका त्यांना यंदाच्या निवडणुकीत बसू शकतो. तर हा मतदारसंघ मराठवाड्याच्या वेशीवर येत असल्याने मराठा फॅक्टरचा परिणाम या निवडणुकीवर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, ज्याचा फायदा जयश्री शेळके यांना होणार असल्याचं बोललं जातंय. कारण 2010च्या दरम्यान त्यांनी मराठा आरक्षणासाठी भरपूर काम केलं होतं. परिणामी बुलढाणा मतदारसंघातून जयश्री शेळके कुठेतरी बाजी मारताना दिसतात. तर बुलढाणा हा मतदारसंघ कोणत्या शिवसेनेच्या वाटेला जाणार, बुलढाण्याचा नवा आमदार कोण असणार ते 23 नोव्हेंबरला स्पष्ट होईलच. मात्र यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.